आणि बघण्यासाठी तर बघू शकता आपल्याला बॉक्स सापडलेला, पोतं सापडलेला आहे, पार्सल कशाचं तर आहा!
कपडे.
तर मित्रांनो आपल्याला काहीतरी सापडलं, अरे दमन दमन सापडलेला आहे मित्रांनो, आपल्याला बघायचं आहे. हा
कपडे
तर बघू शकता हे चांगले, लय बी उघडू नका, फक्त थोडंच बघा उघडून. हो हो. तर बघू शकता मित्रांनो आपल्याला पार्सल सापडलेलं आहे. बसता
बसताय बसता.
जुने कसं असेल येडे.
अरे सत्काराचा आहे. सगळं बसताय नवे.
तर बघू शकता मित्रांनो हे आपल्याला सापडलेलं आहे पार्सल. अरे तू ह्या ही आहेत फेटे, इलेक्शनाच आहे, इलेक्शनाच आहे रे. फेटेले भारी आहेत किड्या लग्नात लावायला.
खाली पॅन्टी बी आहे का?
ज्यांच्या आहेत का?
शाली आहे का शाली?
अरे राहू द्या, राहू द्या. हा. तर बघू शकता मित्रांनो आपला संघर्ष कसला जबर चालू आहे. हे बघू शकता आपले मित्र हे पार्सल घेत आहेत, पार्सल आपल्या घराकडे घेऊन जायचं आपल्याला. खूपच संघर्ष आहे, काटे वगैरे सगळे घुसत आहेत, तरी पण आपण का शॉर्ट पण तुम्हाला हा व्हिडिओ दाखवणार आहे, खतरनाक म्हणजे खतरनाक. बघू शकता मित्रांनो मी पण आहे गळे वगैरे घेऊन जात आहे. आपली गँग पळून गेलेले आहे मित्र काय, पण त्यांना आपल्याला काय द्यायचं नाही.
मित्रांनो उभा ठेवलेला तो का तिथं यार गळा ना ती.
हा. लखनचा गळा आणतात बरं, मी व्हिडिओ करायला गळा आण जाऊन.
5 रुपयाच्या ना काम केले ती.
बघू शकता आपल्याला जायचं. ए यार चिखलामध्ये मिळू नका तेवढं. खूपच खतरनाक म्हणजे खतरनाक आपल्याला आज आपलं सफल झालेलं आहे, आपल्याला पार्सल सापडलेलं आहे, साड्या फेटे सगळ्या लग्नाचा बस्ता आहे गटोड्यामध्ये मित्रांनो. घरी गेल्यास तुम्हाला दाखवणार आहे ह्याच्यामध्ये काय काय सापडलेलं आहे.
साड्या वाटून
आपला ब्लॉग आपला सफल झालेला आहे, आपला आज आपल्याला खजाना सापडलेला आहे मित्रांनो. मित्रांनो आपण नदीकडे आलो होतो, बघू शकता आहे आपल्याला एवढं पार्सलचं गटुडं सापडलेलं आहे. ह्याच्यामध्ये साड्या फेटे आणि काय काय आहे ह्या पोत्यामध्ये आपल्याला हे माहित नाही, पण आपल्याला घराकडे गेल्यास हे तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शॉर्ट पण पहा मित्रांनो, आपले हे मित्र कंपनी कशी दिसत आहे नक्की सांगा मित्रांनो. हे बघू शकता हे आपला मित्र, हे पण हे मित्र आपला कसा दिसत आहे हे बघू शकता. <laughs> एकच नंबर. हे काय नवरदेव झालेला आहे, एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक दिसत आहे. लोक इकडे बघा, चल नवरदेव, नवरदेव इकडे बघ. हा, खूपच भारी आणि मस्त झालेला आहे आपला व्हिडिओ आणि आपला ब्लॉग पण भारी. हे आपल्याला आता घराकडे गटूड घेऊन जायचं आहे. व्हिडिओ शॉट पण पहा मित्रांनो, खूप भारी आणि मस्त नजारा आहे.
व्हॉट्सअपला पोरं बघते अजून बायला त्यांना कुठलं सापडले.
हा तर बघू शकता मित्रांनो किती संघर्ष चालू आहे आपल्या मित्रांचा. हे गटूड आपल्याला सापडलेलं आहे, ह्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे, ह्याच्यात काय काय खजाना आहे आपल्याला माहित नाही. फेटे वगैरे आपल्याला दिसलेले आहेत, साड्या पण आपल्याला ह्याच्यामध्ये दिसलेल्या आहेत. घराकडे आपल्याला गेल्यास त्याच्यामध्ये काय काय सापडते आपल्याला तुम्हाला दाखवायचं आहे. बघू शकता मित्रांनो पार्सल आपल्याला हे सापडलेलं आहे. काय झालंय?
खांबा थोडं मुटू द्या, फाटलं बघा.
फाडू नका रे, अरे वरी वरी घे.
वरी घे, वरी वरी वरी.
बघू शकता नवरदेव लाजून काढत आहे टोपी. हे गटूड आपल्याला खतरनाक म्हणजे खतरनाक सापडलेला आहे.
उचला, चला उचला उचला.
तर बघू शकता मित्रांनो खजाना आलेला आहे आपल्या गावाकडे.
चला चला चला. काय टोप्या बिप्या सापडल्या आता, साड्या, लग्नाचा बस्ताच आहे कुणाचा तर.
आपला आपला.
तर आपण आता आलेला आहे घराकडे मित्रांनो, बघू शकता हे बस्ता घेऊन.
सोडा सोडा सोडा.
हे आपल्याला आता हे काढायचं आहे, त्याच्यामध्ये काय काय आपल्याला आहे बघायचं आहे. आतापर्यंत आपल्याला टोप्या वगैरे दिसलेल्या आहेत, अजून काय काय आहे मध्ये बघा बरं. सोडा दर्शू मग.
तिथं खोलून बघून आणला.
लय जड होतो बघ.
साडी आहे
दमान दमान काढा, दमान काढा.
साडी आहे सगळे. बघा धिंगाणा धिंगाणा. टोप्या तर रगड येतात. टोपी आणि साडी लय आहे मध्ये.
तर बघू शकता पब्लिक किती बघण्यासाठी आलेलं आहे आपल्या खजान्याला. दुकानाचाच बसताय हो.
काय आले रे?
काय काय सापडले बघा, टोप्या बिप्या साड्या. नाही नाही खाऊ द्या, काहीच काढू नका, दमान काढा उगं, खराब करू नका उगं, खराब कशाला करायचं उगं, दमान दमान उगं.
खराब करून काय घेत नाही.
हा बघा मित्रांनो आपल्याला काय काय सापडलेलं आहे.
नुसत्या टोप्या.
खतरनाक म्हणजे खतरनाक आपला ब्लॉग झालेला आहे आजचा. <laughs> आई कसला व्हिडिओ झाला आमचा आज भारी. हा हा दमान दमान काढा. हा नुसत्या साड्याच आहेत.
भिजल्याचा वाळू घालावं लागते.
बघा तिकडे धुरेला गेलं म्हणून असं झालं. नका मग.
चला घरला.
आपला जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कुठून पाहतात. चला तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल.